मी तुम्हाला आमरस कसा बनवायची त्याची जबरदस्त अशी रेसिपी सांगणार आहे. अतिशय सोपी आहे आणि युनिक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं मी, तर आंबे घेतले आणि हां, हे आमच्या घरचे आंबे आहेत, त्यामुळं त्याच्यावरती काही केमिकल्स वगैरे यूज नाही केलेलं, तरी पण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आंबे. तर अशा पद्धतीने चावीखाली मस्त असे आंबे धुवून घ्यायचे आहेत. तर पिकलेले आंबे बऱ्यापैकी आपण चिरून खातो आणि जरा जास्त पिकले असतील तर त्याचा आमरस बनवतो. तर अशा पद्धतीने हे आंबे छान असे पिकलेले आहेत. तर अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचे आहेत चावीखाली आणि नंतर आता मी विळीने छान असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती छान आंबा पिकलेला आहे. नंतर मी सुरीने त्याच्यावर डिझाईन करून नंतर काढून न घेता डायरेक्ट चमच्याने अशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. आपण सोप्यामध्ये करायचं आहे, सो मी अशा पद्धतीने पल्प काढून घेतलेला आहे. सेम प्रोसेस दुसरा आंबा घेतला, तो कट केला, नंतर चमच्याने छान असा त्याचा पण पल्प काढून गेला. एकदम प्रॉपर निघतो, म्हणजे तुम्हाला असं वेळ पण नाही जात आणि खूप छान पल्प निघतो. आणि आता आपण आमरस कसा बनवायचा बघायचं. महत्त्वाचा पार्ट की ह्याच्यामध्ये मी अजिबात साखर यूज केलेली नाही, तर आमच्या इकडे गुळाचा आमरस बनतो. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त गूळ करू शकताय, म्हणजे वापरू शकताय. तर इथे मी मला हवा तेवढा गूळ यूज केलेला आहे. नंतर एक मोठा चमचा वेलची पावडर, अर्धा चमचा इथे मी सूंठ पावडर घातलेली आहे आणि आता मस्त रवीने त्याला घटलून घ्यायचं आहे. रवीने त्याच्या गाठी फोडायच्या आहेत, मोठ्या मोठ्या गाठी आहेत. सो अशा पद्धतीने पहिला असं आपण ठेचून घेतल्यासारखं करायचं असं. नंतर अशा पद्धतीने हळूहळू ते आमरस आता आपला मिक्स करून घ्यायचा आहे छान असं रवीनं. तर त्याच्यामध्येच मी एक मोठं फुलपात्र दूध यूज केलेलं आहे. तर बरेच जण असं म्हणतात की आमरसामध्ये दूध वापरायचं नाही, पण आंब्याबरोबर दूध ओके आहे, याचा काही साईड इफेक्ट नाही आहे आणि उलटा त्याची टेस्ट पण चांगली होते आणि खूप छान टेस्ट लागते ह्याची. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि हा आमरस अजिबात काळा होत नाही आणि चवीला छान होतो आणि हेल्दी पण होतो. सो आम्ही दूध यूज करतो. आणि नंतर रवीने अशा पद्धतीने छान असं घुसळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय किती घट्ट असा आपला आमरसाचा पल्प झालेला आहे. तर अशा पद्धतीने रवीने छान असा घुटळून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मिक्सरचा वापर न करता इथे मी रवीचा वापर केलेला आहे, कारण आमच्या घरी आमरस खाताना चपातीबरोबर मस्त अशी त्याच्याबरोबर त्याच्यातली गाठ पण लागली पाहिजे, तरच आमरस खाल्ल्याचा फील येतो किंवा मजा येते. तर आणि मुलांना पण फार आवडतो अशा पद्धतीचा आमरस, कारण ते खुश होतात मधीमध्ये असं मोठं मोठा आंबा आला की. सो आम्ही अशा पद्धतीने करतो. तर असं छान असं घुटलून घ्यायचं आहे. तर आता आपला आमरस रेडी आहे. बघा तुम्ही किती छान त्याला कलर आलेला आहे आणि मस्त असा आमरस रेडी आहे खायला. मस्तपैकी वाटीत काढून घेतलेला आहे आणि आता मस्तपैकी खाऊन घ्यायचा आहे. तुम्ही पण टेस्ट करा आणि माझ्या रेसिपी कशी वाटली ते सांगा.